तर नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, सांगायची काय गरजच नाही. तर मी आलो आहे आता भरायला. बघा इथं ऑर्डर आली, अं, संभाजीनगरचं भरायचं आहे, पण अजून काय गेट पास तयार नाही, त्याच्यामुळं इथं त्या यार्डपाशी येऊन थांबलो आहे. आणि गेट पास झाला का मग निघायचं इथून. त्या गाड्या बघा कशी लाईन लागली, हे बघा एवढं जाम आहे. आता कधी गेट पास होतोय, कधी जायचं. आता आत गेलं का मग तिथं तुम्हाला थोडं दाखवतो आतमध्ये कंटेनर यार्ड कसे असतात काय. तर जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांना तर माहीत असेल समजा, पण जे कधी त्यांचं येणं होत नाही बाबा, हे कंटेनर कुठं ठेवते, कसं ठेवते, कसं उचलीत असते, चाळीस फूट वीस फूट डबा आखा उचलते खाली, कसा उचलीत असते, असं त्यांना विशेष वाटतं. पण मी दाखवण्याचा प्रयत्न करत आणि मी आता छोटे छोटे ब्लॉग टाका टाकण्याचा प्रयत्न करत होता. प्रत्येक वेळेस जिथं जाईल तिथं मी थोडंफार दाखवत जाईल असं मला वाटतंय आणि करील चालू. म्हणजे ड्रायव्हरची लाईफ काय असते बाबा, कुठं भरलं कुठं थांबायचं, अं, किती वेळेला काय जेवण वगैरे काय भेटतं यांना, म्हणजे असं थोडं सांगितलं म्हणजे बरं वाटेल तुम्हाला बी, आहे का नाही. तर लावतो आत गेलो मी दाखवतो तुम्हाला. चालेल, चाललो मित्रांनो भरायला आतमध्ये. आता काय गेट पास झाला आहे, खूप टाईम झाला आहे, आता लाईनला उभा राहिलो. आता बघा तुम्हाला दाखवतो, बघा ते लाईन चालू आहे. आताशी गेट पास झाला आहे. तर मित्रांनो आलो मी आतमध्ये यार्डमध्ये बरं का. आता आहे ना अं, डबा हुडकायचा. ह्या बघा कंटेनर लाईन आहे तिथं, आणि ह्या लाईनमधून आपला नंबर दिलेला असतो डब्याचा, तो डब्बा नंबर हुडकायचा. आता मी काय करतो, गाडी बंद करतो, डब्बा नंबर हुडकतो. मशीन बी आलंय. पंचवीस पंधरा डबा नंबर आहे. सापाडा सापाडा पी डी यू यू दोनशे चौदा पंचवीस पंधरा फक्त कंटेनर नंबर.
नको डब्बा नंबर आहे हा. तुला मशीन आलं की भरून घ्यायचं आता. तर आता भरली गाडी, अं, निघायचंय आता भरून. अं, आता लाईन लागली इथं. आता गेट पास रेडी झाला आउटचा पण. आता भरली, जायचं अं, कळंबोलीला पार्किंगला लावायची. आज सोमवार आहे आणि अजून तास दीड तास लागल घरी जायला. आता वाजले किती? आता साडे दहा वाजून गेले ते. माझी एक दीड तास म्हणजे अकरा साडे अकरा वाजतील मला सोमवार सोडायला. तर चला, भेटू आपण पुढच्या ह्याच्यात.